हां, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. काय माझा कसा वाटतोय मूड तुमचा? मा- तुमचा नाही, माझा मूड कसा वाटतोय तुम्हाला? अं, थोडा अं, नाही म्हणजे तो असा संजय आणि संजय राऊतवरचा व्हिडिओ असं म्हटल्यानंतर जे नेहमी माझ्या बोलण्या वागण्यामध्ये, बॉडी लँग्वेजमध्ये, फेशियल एक्सप्रेशन्समध्ये वगैरे जे एक अं, आपोआप नाट्य निर्माण होतं, एक रोमांचकारकता असते, एक आपुलकी, आस्था. हां, लोकांना तो आवडो न आवडो, म्हणजे आपलं तर दिल लग गया है उसके ऊपर. आपला तो आहे दिलाचा तुकडा आहे की नाही तर आहे. आता तुम्ही तू तुम्हाला आवडला पाहिजे असं थोडंच आहे. मला आवडलेली प्रत्येक गोष्ट तुम्हाला आवडेल असं नाही, तुम्हाला आवडलेली प्रत्येक गोष्ट मला आवडेल असं नाही. तुमची आवड तुमची, तुमची निवड तुमची, माझी आवड माझी, माझी निवड माझी. तर त्यामुळे तुम्हाला स्वातंत्र्य आहे, मी त्याच्याबद्दल बोलत नाही. आता लोक काय काय कॉमेंट्स संजयबद्दल करतात वगैरे, अरे फार वाईट वाईट रीतीने करतात. काय म्हणजे मला तर वाटतं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एवढ्या वाईट कॉमेंट्स संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, अ, देशामध्ये, महाराष्ट्रात तर के केवळ संजय नंबर वनवर संजय असेल, नंबर दोनवर शरद पवार असेल कदाचित. हो, हे असं सोशल कॉमेंट्स आणि ते हे वगैरे ट्रोलिंग बिलिंगमध्ये नंबर दोनला ते असेल पवार आता आता सध्या. नंबर एकला संजयच आणि अजूनही आहे. आणि देशामध्ये मोदी आहेत. हो, ट्रोलिंगमध्ये त्यांना त्यांना जेवढं शिवीगाळ करतात लोक, काय काय करतात, पण ते ठीक आहे ना. पण अ, मी जे आज तुमच्याशी बोलतोय ना, ते मी संजयचा मित्र म्हणूनच बोलतोय आणि तरी देखील अ, एक अं, कडवट सच्चाई मी तुमच्याशी कबूल करतोय, कबूल करतोय. आणि न करून काय करेन सांगा मला, न करून काय करेन? हा एक लक्षात ठेवा, मी आतापर्यंत जेव्हा जेव्हा संजयच्या बाजूने बोललो तेव्हा मी कन्व्हिन्स होतो की संजय जे बोलतोय, संजयला जे सांगायचं, आणि मला जेव्हा असं वाटलं की संजय चुकीचं बोलतोय तर मी नाही का बोललो त्याच्या विरुद्ध? संजय चुकीचं आहे असं मी बोललेलो आहे. संजयवर अं, माकडापासून खेकड्यापर्यंत अं, वेगवेगळ्या प्रकारची व्यंगचित्र कुठे टाकली, गाणी कुठे टाकली? मीच टाकली आहेत आणि सांगून टाकले आणि त्यांनी पण ती पाहिली आहेत. आणि त्यांनी मला त्याच्याबद्दल असं कधी आक्षेप नाही घेतला. तू कधी मला असं नाही म्हणलं, काय अनिल एवढा मित्र आहेस माझा आणि मग तू मला काय खेकडा काय दाखवतो, माकड काय दाखवतो, हं त्याला उद्धवला मदारी काय दाखवतो वगैरे वगैरे. म्हणजे त्याचा आक्षेप असा आहे की <laughs> त्याला खरं असं वाटतं की माकड उद्धव आहे आणि तो मदारी आहे. चुप चुप चुप, ऑफ the record. <laughs> पण आहे आहे तसं आहे. तर अं, एक गोष्ट ना तुम्हाला मनापासून मला सांगायला हवी. आता कसं झालं म्हणजे तुम्ही म्हणाल की आता संजयला भेटतो का, भेटतात का तुम्ही अनिलजी? तर अ, अजून भेटलो नाही मी त्याला, भेटलो नाही. ॲक्च्युली त्या दिवशी तो याला पण आला शिवसृष्टीला, त्या ह्याच्यावर शिवतीर्थावर अ, प्रणाम करायला. त्याचे खरं कारण हे नव्हतं की ते फार अगदी श्रद्धेने पाया पडायचं. ते काय हो, अ, प्रभू श्रीराम मंदिराच्या अयोध्येला काही सगळे गेले नाही ना, एकशे चाळीस कोटीचा देश आहे. चला पाच दहा कोटी गेले तरी एकशे तीस कोटी नाही गेले. समजा त्यातले तीस कोटी मुसलमान उडून लावा, तरी शंभर कोटी लोक नाही ना गेले. पण मग त्या शंभर कोटी लोकांचं काय श्रीरामावर भक्ती नाही की काय? हिंदू असतील तर ना भक्ती नाही त्यांना? प्रभू श्रीराम काय वंदनीय नाहीत? आहेत ना. म्हणून काय तिथे जाऊनच करता असं नाही, घरी बसून नमस्कार केला तरी तो पोचतो ना तिथपर्यंत. हे तर हिंदू धर्माचं वैशिष्ट्य आहे ना, आहे की नाही? त्यामुळे मन चंगा तो कठोती में गंगा, आहे की नाही? तर त्यामुळे ते अगदी शिवतीर्थावर जाऊनच पाया पडायला पाहिजे होतं. एवढं आतड्याचा कॅन्सर झालेला असताना, त्या संदर्भात काही प्रक्रिया चालू असताना, केमोथेरपी चालू असताना वगैरे वगैरे, ते त्या तपशिलांच्या बद्दल मीच बोललोय, दुसरं कोणी काय बोललोच नव्हतं. तर जायची गरज होती का? नाही. पण मग तो का गेला? मी त्याच्यावर एक हिंदीमध्ये व्हिडिओ बनवला होता, खरं मराठीत बनवायला पाहिजे होता. त्याच्यामध्ये मी असं सांगितलं होतं की त्याला त्याच्याबद्दल ज्या अफवा पसरलेल्या आहेत की तो डेथबेडवर म्हणजे आता झालं, कधी सकाळी उठलं की श्रद्धांजलीचीच वेळ आहे, असं वातावरण तयार केलं होतं सोशल मीडिया. अहो काय आपले लोक कसले हलकट असतात, भोंग्याला श्रद्धांजली म्हणून लाऊडस्पीकर त्याला हार घातलाय, त्याच्यात संजय असे फोटो पण टाकून झाले. आता हा देश मोठा गमतीदारच आहे, गमतीदार आहे म्हणा, विचित्र आहे म्हणा, की आपल्या इथे आपण अमिताभ बच्चनचे पण अंत्ययात्रा दाखवतो, सोशल मीडियावर दाखवतात, हां दाखवतात ना. आणि आपले नेतेही थोर आहेत. जयप्रकाश नारायण जिवंत असताना संसदेत श्रद्धांजली वाहिली होती आपण, हो की नाही? हो ना. हा देश असला आहे. आतापर्यंत किती लोकांना मारून आपण मोकळे होतो. तिरडी आणि ते अंत्ययात्रा काढणं वगैरे तर कॉमन आहे, ते कोणाची काढली नाही असं नाहीच. विशेषतः हे विशिष्ट चळवळी नेते असतात त्यांना हे अंत्ययात्रा वगैरे काढायला आवडतं. पण संजयचं पण जवळजवळ तसंच विटंबना चालू होती. पण त्याच्याकरता संजयला एकदा मी जिवंत आहे आणि मी उभा राहू शकतो माझ्या पायावर, मी येऊ शकतो, मी पाया पडू शकतो, हे दाखवण्याची गरज वाटली भावनिकदृष्ट्या. त्याला विचारलं, म्हणजे फोनवर तो अवेलेबल आहे, मला तितका मोठ्या प्रमाणावर आता बोलत नाही, थोडंच बोलतो. जास्त करून तर त्याचं हेच येतात, मेसेजेसला मेसेजेस येतात. पहिले तर तेही येत नव्हते, पण आता निदान मेसेजला काहीतरी उत्तर येतं. पहिल्यांदा नाही तर हो रे बाबा, येस, don't वरी, हो मी काळजी घेतोय, काही काळजी नको, सगळं परफेक्ट आहे, बघशील तू लवकरच, मी जानेवारीत येतो का नाही बघ वगैरे, असे छोटे छोटे होते. पण आता जरा एका शब्दाऐवजी दोन चार पाच शब्दापर्यंत जायला लागलेत. तर त्यामुळे मी त्याला म्हटलं की एवढ्या आजारपणामध्ये कशाला गेला होता? त्याच्यावर आलं की it was a must for me, एवढं आलं त्याचा. याचा अर्थ असा की त्याला त्याची गरज वाटली की मी जाऊन एकदा दाखवलं पाहिजे लोकांना की मी आहे व्हेरी मच there, मी चालू शकतोय, बोलू शकतोय. आणि फार कुणाशी बोललं नाही तरी. आणि ते संसर्गाचं प्रकरण फार भयंकर आहे. मी मी म्हटलं मी येऊ का, तर तो म्हणाला नाही नको येऊस, तुला शिंक आली तर मला कुठेतरी झालं त्रास, तर त्रास फार होतो त्याचा मग, त्यामुळे ते नाही आहे. पण तो गेला त्याचं कारण नमस्कार घरी बसून तो बाळासाहेबांना केला असता तरी पोचला असता. पण तो गेला एवढ्या करता की ते बाळासाहेबांचं दर्शन घेण्यापेक्षा स्वतःच्या मिनिमम हेल्थचं प्रदर्शन होतं. I admit, I admit, मी कबूल करतो. ते बाळासाहेबांचं दर्शन दहा टक्के आणि नव्वद टक्के स्वतःच्या त्यातल्या त्यात सुरक्षित सुखरूप आणि हळूहळू आरोग्याकडे वाटचाल करतोय हा सेन्स लोकांमध्ये निर्माण करणं हे होतं, प्रदर्शन होतं. चला तो पुढे. आता काय माहिती आहे की मित्रांनो, मी कबूल करतो आणि संजयला पण मी परवा इंडिकेट केलं, त्याला मी एक वाक्य पाठवलं माहिती आहे की जगामध्ये आत्तापर्यंत हा समाज कधीही कुठलीही पोकळी शिल्लक राहू देत नाही. आफ्टर नेहरू हू, काय नाही, लालबहादूर शास्त्री झाले, आफ्टर लालबहादूर शास्त्री हू, इंदिरा गांधी झाल्या, आफ्टर इंदिरा गांधी हू, म्हणजे आता कोण यांच्यानंतर, याच्यामुळे तर सगळे ते हे पुष्कळ झाले ना. त्याने त्याने आपापल्या पद्धतीने काहीतरी केलं. भा. रा. तांब्यांची एक कविता आहे, मी ती संजयला पाठवली नाही कारण त्याच्या कुठेतरी जखमेवर मीठ चोळल्यासारखं झालं असतं, पण ती वास्तव आहे. तुम्हाला मी सांगतो, आपण म्हणतो ना की यांच्यामुळे पोकळी, काही काही जगात कोणीही मोठा माणूस मेला, एवढे राष्ट्र, अरे भा. रा. तांब्यांची कविता आहे, मी जाता राहील कार्य काय जन पळभर म्हणतील हाय हाय. त्यात ते कविता तांबे, सध्या त्यांचा नातू माझा मित्र झालाय, त्याचं एक पुस्तक येते भा. रा. तांबे यांच्या संदर्भातलं आणि एक नेतृत्वाच्या संदर्भातलं, त्याच्याबरोबर मी काम करतोय त्यासाठी भा. रा. तांब्यांचा तर नातू येतो. तर ते म्हणतात रामकृष्णही आले गेले, <laughs> चंद्र सूर्य उगवतील चंद्र तळपतील तारे आपुला क्रम आचरतील. त्याने अशी जवळजवळ एक पंधरा वीस पंचवीस उदाहरणं दिली की जी चिरंतन आहेत, हे आहेत, पण जातात, चालू राहतात आणि काही जगाला फरक पडत नाही. तुम्ही बघा ना की घरातली माणसं जातात, काही काळ त्याची एक पोकळी जाणवते. पण मी तर एक सगळ्यात अगदी म्हणजे विलक्षण गोष्ट अशी पाहिली की मुलाला जन्म देताना आई जाते तरी ते मूल वाढतं, मोठं होतं.
हे हे ते निसर्गाची रचना आहे. ते ते एवढं मोठं काही बोलायची गरज नाही. पण लोक असं कायम म्हणायचे की तो भोंगा अकरा वाजताचा बंद करा. काय म्हणायचे? अकरा वाजता तो भोंगा बंद करा, तो दिवस वाया घालवतो, तो एवढा दिवस स्पॉईल करतो, तो दिवस नासवून टाकतो लोकांचा, मीडियाचा, याचा त्याचा. पण खरी गोष्ट अशी होती की अकरा वाजता हा भोंगा नाही वाजला तर दिवसभर त्यांच्या ढोंगाला, चॅनलवाल्यांच्या ढोंगाला वाव राहत नव्हता ना. याचा भोंगा याच्याकरता त्यांना नको होता की त्याला महत्त्व द्यायचं, त्यांना स्वतःचा ढोंगा जो होता दिवसभराचा टी आर पीचा तो चालवण्याकरता हवा होता. हा बोलला की त्याच्यावर दिवसभर टू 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 असं करत फिरायचं. संजय राऊत असं म्हणाले, तुम्हाला काय म्हणायचं तुम्हाला. आणि गंमत अशी की कौतुकच आहे की एक हजार चॅनल जवळजवळ देशातले संजयला दाखवत होते. हिंदीवर जा संजय, गुजराती जा, अरे कुठल्याही भाषेत जा तुम्ही, इंग्लिशमध्ये जा, कुठेही दिवसभर तुम्हाला संजय दिसायचाच. म्हणजे ते म्हणतात ना असं तीन पावलात पृथ्वी व्यापून सुद्धा उरला, तसं तो संजय मीडियामध्ये अख्खा मीडिया हजार चॅनलचा भारतातला व्यापून उरला होता. म्हणजे मोदींच्या खालोखाल ज्याचं नाव रोज येतं, मोदींच्या खालोखाल असा देशातला माणूस संजय झाला होता. मला तर आता मित्र आहे म्हटलं, मला अभिमान वाटत होता. रोज काहीतरी मुद्दे वा मांडायचे, युक्तिवाद करायचे. मी त्याला म्हटलं होतं की तू खरं वकील व्हायला पाहिजे होता, असे पत्रकार उगाच झालास. सुप्रीम कोर्टात वकिली चांगली केली असती आणि तुझं युक्तिवाद कौशल्य इतकं आहे की एखाद्या पतिव्रतेला सुद्धा तू धंद्याला लावून दाखवलं असतंस. काय म्हणतात, ही स्तुती का निंदा आहे? माझं असंच असतं. मला एका फार मोठ्या माणसाने छान सांगितलं होतं की तू बोलायला लागल्यानंतर थोडा वेळ तू निंदा करतोय का स्तुती हे कळत नाही, आणि संपल्यानंतर सुद्धा कळत नाही तू हे केलीस ही माझी स्तुती होती का निंदा होती. Whatever it is. पण मी त्याला म्हटलं तुझं युक्तिवाद कौशल्य एखादी गोष्ट चुकीची सुद्धा पटवून देण्याचा अफाट आहे बाबा, की तू एखाद्या पतिव्रतेला सुद्धा धंद्याला लावून दाखवशील, तिला कन्व्हिन्स करशील. तो तो भाग आला एकदा. पण तो बोलत होता, जगभर दिसत होता. गंमत अशी की ह्या आजारपणाचा पहिला परिणाम म्हणजे त्याच्या प्रेस कॉन्फरन्सेस थांबल्या. हां, अजिबात बोलत नाही ना तो आता. एक हार्डली मी तुम्हाला सांगतो अठ्ठेचाळीस तास असे गेले की ज्यावेळेला असं वाटलं अरे आज भोंगा नाही वाजला तुमच्या भाषेत, माझ्या भाषेत आज संजय नाही बोलला, माझ्या भाषेत संजय नाही बोलला, आज संजयची प्रेस कॉन्फरन्स नाही झाली. मला स्वतःला बऱ्यापैकी मिसिंग वाटलं. काही लोकांना भयंकर आनंद झाला. मग आनंदाचं प्रमाण किती असेल महाराष्ट्रामध्ये? मला वाटतं सत्तर ऐंशी टक्के लोकांना आनंद झाला.
किती? सत्तर ऐंशी. I admit. मी कशाला उगाच बोलू. गंमत म्हणजे शंभर टक्के ऐकत होते, पण सत्तर ऐंशी टक्के त्याच्या विरोधातच होते. त्याला शिवीगाळच करतोय. बघा अजूनही माझ्या इकडे पण येतो शेवटी ते कॉमेंट मी मध्ये सुरू केल्या होत्या. ते इतकं देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, संजय राऊत यांच्याबद्दल, विशेषतः फडणवीस, त्यांचं कुटुंब, एकनाथ शिंदे, आणखीन काही मान्यवर नाहीत. मला सुद्धा परवा मी एक व्हिडिओ बघत होतो, शरद पवारांच्या मूल्यमापन कुठल्या तरी असं किरकोळ गल्लीतल्या एका माणसाने केलं होतं आणि त्याच्यावर काहीतरी पुस्तक लिहिलं होतं. कुठे शरद पवार, कुठे हा गल्लीतला बोळातला उंदीर, कुणी कोणावर काही बोलतंय काय आणि त्याच्यावर पुस्तकं काढताय काय नाही काय करताय, लायकी का? पवार साहेबांवर बोलायची लायकी आहे का? पवारांवर वार करण्यासाठी कोण पाहिजे? तलवार कोणाच्या हातात पाहिजे, होय की नाही? पण what ever it is, पण इव्हन मला स्वतःला सुद्धा असं वाटतं की एक मिसिंग मला वाटलं तसं होतंय की काय वाटलं, पण बघा समाज कोणाकरता थांबत नाही, मीडिया कोणाकरता, मीडियाला तो बकासूर आहे. मीडिया म्हणजे रोज एक गाडाभर अन्न मसाल्याचं आणि एक माणूस त्याला खायला लागतो. एका माणसाच्या चारित्र्याचा बळी रोज घेतात की नाही मीडियावाले? घेतात. आत्ताच मी कुठल्या तरी एक महेश पाटील नावाचा उपयुक्त आहे त्याच्याबद्दल बघत होतो. त्याची नंतर दहा मिनिटं मुलाखत दाखवली, ती इतकी कन्व्हिन्सिंग होती आणि इतकं त्यांनी स्पष्ट सांगितलं की हे सगळे पुरावे त्या माणसाने पोलिसांकडे द्यावे, यंत्रणांकडे द्यावे, आम्ही कोऑपरेट करायला तयार आहोत. आणि तो मला वाटतं एबीपी माझावर होतं ते. पहिली दहा मिनिटं इतके करोड, साठ कोटी कॅश, पंधरा कोळी सोनं बिनं, म्हणजे असं सुरुवातीला दाखवत होतं की तो मशे महेश पाटील म्हणजे कुणीतरी प्रचंड मोठा नवा एक भस्मासूर राक्षस, कुणीतरी स्कॅमर आलेला आहे हर्षद मेहतासारखा वगैरे. आणि पुढली दहा मिनिटं त्याची जी मुलाखत त्यांना दाखवणंच भाग होतं. <laughs> तर नोटीस ठोकली आहे, याला ठोकलीच आहे. जे ज्या उद्योगपतीने तक्रार केली आणि सांगितलं की मी ऐंशी कोटी रुपये कॅश, पंधरा किलो सोनं दिलं आणि असं अनेक सेलिब्रिटींनी यांनी दिलंय वगैरे वगैरे. ते यांना लाजा पण नाही वाटत. मी ऐंशी कोटी कॅश दिले म्हणून सांगतात, तर तो पंधरा किलो सोनं दिलं सांगतात. तू आणलं कुठून हा प्रश्न नसतो का विचारायचा? तो नसतो विचारायचा, what ever it is. पण असं काहीतरी ते त्यांनी काहीतरी शोधून काढलं. आता गंमत पैसा की संजय नाही आहेत, दमानिया येते आता. म्हणजे संजय राऊत हा उद्धव शरद पवार यांचा प्रतिनिधित्व करत होता. अंजली दमानिया फडणवीसांचा करते चक्क. उलट फडणवीसांचा फायदा झाला. अजितदादांवर हल्ले करायला त्यांना एक रेडीमेड वेपन मिळालं, खांदा मिळाला ज्याच्यावर बंदूक ठेवून ते चालवता येत होता. मुळामध्ये तिला फायली कोण देते सगळ्या जगाला माहिती आहे. ती कुठून आणते सगळा मसाला सगळ्यांना माहिती आहे. किरीट ज्यावेळेला करत होता त्यालाही सरकारमधून मिळत होते, हे गुपित होतं. यालाही आता हिलाही जे मिळतात ते सगळं आहे, ते फॉलोअप करते. कशी ती अमित शहाकडे मी जाऊन धरणं धरून बसेल सांगतो. अरे अमित शहाच्या दारामध्ये तुला हां, बसणं सोड, जाऊ तरी देणार आहेत का? मग तुला हुतात्मे हवं असणार की मी हा मला अरेस्ट केला आणि विमानतळावरूनच परत पाठवलं. हा स्टंट ड्रामा करायचा आहे, पण हा ड्रामा प्लॅन्ड आहे. अंजली दमानिया ही फडणवीसांच्या हातलं पमे पपेट आहे. विचारा तुम्ही भाजपवाल्यांना विचारा, ती बघा सिलेक्टिव्हली कोणाकोणाला त्रास देते, कसा त्रास देते, का त्रास देते. तिने मोहोळला त्रास दिला याचं पण काही कारण वेगळं आहे. ते जाऊ दे, तो विषय आज नाही. पण अंजली दमानिया आली ना तिच्या जागी, आता रोज सकाळी ती येते. आणि गंमत कशी आहे ना की ज्यावेळेला कुठला तरी अमिताभ बच्चन समजा नसतो ना, त्यावेळेला एक चार पाच हिरो नंबर दोन क्रमांकाचे घेऊन त्यांची बेरीज करून एक करायचा प्रयत्न करतात ना. आता अनेक पिक्चर येतात आपल्याकडे, हे जे वेगवेगळ्या प्रकारचे पिक्चर येतात, सिरियल येतात ना, एक दोन तीन चार पाच, त्याच्यामध्ये सगळे B grade C grade mix असतात. ए ग्रेड नसतो त्याच्यात कोणी सहसा. आता ए ग्रेड असताना नसतो. कारण का तर ए ग्रेडच्या बदल्यामध्ये ते मला कोणीतरी सांगितलं गरिबांचा अमिताभ बच्चन म्हणायचे, मिथुन चक्रवर्ती, असं बरेच अमक्याचा गरिबाचा हे वगैरे. संजय राऊत नाही मिळाला तरी अंजली दमानिया आली, ती सुषमा अंधारे आली. हो, ती आता स्वतःला संजय राऊत समजते. ते तुमचे <clears throat> Shahaji बापू पाटील बोलतात, इकडे जाधव बोलतात, भास्कर जाधव बोलतात, नितेश राणे बोलतो, आदित्य बोलतो. ॲक्च्युली मला मध्ये तर असं कळलं होतं की उद्धवची कल्पना अशी होती की रोज सकाळी जसं हा प्रेस कॉन्फरन्स घ्यायचा संजय, तशी यांनी घ्यावी आदित्यनी. पण ते तेवढं आदित्यचं तेवढं मला वाटतं हे नाही, तेवढा मसाला पण नाही त्याच्याकडे. आणि कसं आहे ना की संजय कसं आहे ना की आपल्याला शाळेमध्ये असं आहे ना कल्पना विस्तार करा एका वाक्याचा, तसं संजय कल्पना विस्तार करू शकतो. आदित्यमध्ये ती उपजत प्रतिभा नाही आहे, जी पत्रकाराची प्रतिभा असते ती नाही, त्यामुळे संजय करू शकत होता, what ever it is. पण संजय शिवाय चॅनल चालू शकतात, त्यांचे टी आर पी कायम राहू शकतात, हे सिद्ध झालं. ही वाईट गोष्ट झाली. एक काय असतं ना, माझा एक मित्र होता, तो एका कंपनीचा मॅनेजिंग डायरेक्टर होता आणि कधीपासून तो मला म्हणत होता की आपल्याला एक महिना पंधरा दिवस तरी स्वित्झर्लंडला जाऊन यायचं आहे, आपण जाऊया, अमुक तमुक, मग फॅमिलीला पण मी कमिट केलं आहे वगैरे वगैरे. पण प्रत्यक्षात तो जात नव्हता. दोन तीन वर्ष झाली. दरम्यान मी दुनियाभर फिरून आलो. त्याला म्हटलं अरे तू तिथेच आहेस. म्हणाल खरं सांगू का की मला भीती अशी वाटते की मी महिनाभर रजा मागितली तर आत्ता मला मिळेल मालकाकडून, पण त्या एका महिन्यात मालकाला कळेल की मी असलो आणि नसलो तरी कारखाना चालू राहतो, मॅनेजमेंट चालू राहते आणि काही बिघडत नाही. मग आज जी मला भाव मिळतो की अरे तुमच्याशिवाय वाढले तुमच्या, ते निघून जाईल. मला वाटतं की संजय वाचून मीडियाचं अडत नाही, चॅनल्सचं अडत नाही, लोकांचं अडत नाही, शिवसेनेचं पण अडत नाही. मला वाटलं निदान उद्धवला तरी अडल्यासारखं वाटेल, उद्धवला तरी असं वाटेल की आपला आवाज वीक झालाय, कारण त्याचा माउथपीस किंवा तोंड म्हणजे हाच होता ना.
कसं आहे की उद्धवचे डोळे म्हणजे अनिल परब आहे, हां, कान म्हणजे ते दोन देसाई आहेत, अनिल आणि सुभाष देसाई, बरोबर आहे की नाही? आणि हा संजय म्हणजे तोंड आहे. मग तुम्ही म्हणाल की तो आदित्य काय, हा आमची जीभ असेल संजय, तर ती पडजीभ आहे. <laughs> चिंटू आहे ना चिंटू ती, मग आपण तिला पडजीभ म्हणूया. तर what ever it is, पण सांगायचं संजय वाचून आणलं नाही ही त्याची शोकांतिका आहे असं मला. म्हणजे असं वाटत होतं की संजयशिवाय मीडिया चालणार नाही, त्या संजयच्या शिवाय मीडिया नुसता चालत नाही तर त्यांचा टी आर पी कायम राहतो. कुणीतरी आला, त्यांनी जागा घेतली. आता तुम्ही म्हणाल की ते काय तो असा आहे का संजयचा अमुक, म्हणजे संजयवर तुम्ही प्रेम करणारे असाल तर म्हणा काय संजयला युक्तिवाद असतो, तो कसे रोज नवीन मुद्दे शोधून काढतो, हे तेच तेच बोलतात, काल बोलले तेच आज. अंजली दमानियाचं तर फारच आहे, म्हणजे संजय कसं रोज काहीतरी नवीन मुद्दा घ्यायचा निदान. अंजली दमानिया काही नाही, तिची एक स्टाईल आहे की सकाळी दळणावर दळू ग बाई दळू, दळू ग बाई दळू, तसं तेच दळण दळते आणि तिला रोज नवीन दळण कोणीतरी दिलं रेडीमेड तरच ती दळते. ती चक्कीवाली आहे, म्हणजे कुठली चक्कीवाली असते ना, मला लहानपणी, आता आम्ही एवढ्यात मगल्या वीस पंचवीस वर्षात पिठाची चक्कीच नाही पाहिली, पण आमच्या लहानपणी आम्ही दळणाचा डबा घेऊन जायचो. मग तो काय करायचा की ज्याचा दळण अड्डा असेल ते वरतून टाकायचा आणि खट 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 आवाज, तुमच्या की आता माझ्या सत्तर ऐंशी वयाचे असतील त्यांना आठवत असेल, आणि मग ते पीठ खाली पडायचं. तिच्याकडे धान्य टाकावं लागतं कुणीतरी, ती धान्य पैदा करणारी शेतकरी नाही. आमचा संजय कसा धान्य पण पैदा करायचा काही वेळेला आणि मग ते चक्कीत दळायचा. हिला तुम्ही फडणवीसांनी एक पोतवर आणून दिला गहू, मग ती दळून खाली टाकते, मग ते पीठ करते, मग त्याच्या भाकऱ्या बिकऱ्या थापून मीडियाला देते वगैरे. तसं आहे. सुषमा अंधारे, सुषमा अंधारेला स्वतःची अक्कल नाही आहे काही. सुषमा अंधारेला फक्त तोंड आहे, डोकं नाही आहे. सिरियसली सांगतो तुम्हाला. आणि हे संजयचं मत आहे. कोट केला ना मी त्याला, काय कोट केला मी? मी सांगितलं की संजय म्हणाला सुषमा अंधारेला फक्त तोंड आहे, डोकं नाही आहे, हा तिचा प्रॉब्लेम आहे. हे कधी आलं नव्हतं. <laughs> खरं आहे, तो म्हणाला मला, मी म्हटलं काय रे उद्धवला काय दुसरे कोण सापडलं नाही का, जिचं आयुष्य सगळं बाळासाहेबांना बदनाम करण्यात गेलं, उद्धवची चारित्र्य हनन करण्यात गेलं, तिला कुठे रे आणली? म्हणे नाही रे, काय तू लक्षात घे की तुम्ही कशी माणसं निवडता याच्यावरून तुमची आवड निवड करते आणि तुमची क्वालिटी करते. ते आता मला कमीपणा वाटतो की सुषमा अंधारे पण प्रवक्ता आणि मी पण प्रवक्ता. तर एवढं पण म्हणाला, कोण म्हणाला? संजय. तो म्हणाला प्रियंका चतुर्वेदी पण खासदार राज्यसभेची, मी पण खासदार, संजय निरुपम पण खासदार, उद्योगपती पैसे देऊन झाले. हो, पाच पाच पंचवीस पंचवीस कोटी रुपये देऊन उद्योगपती पण राज्यसभेचे शिवसेनेचे खासदार झाले ना. हे काय फॅक्ट नाकारले का आपण? नाही नाही, कुणीच नाकारले नाही, कधीच नाही नाकारले. त्यामुळे अरे काही वेळेला गमती करतात लोक. आता काल तो निलेश राणेंनी भारतीय जनता पक्षाच्या कुठल्या तरी कार्यकर्ता तिकडे मालवण का कुठेतरी आरोप केला की त्याच्या घरामध्ये पैसे, ती थैली मी आधी पाहिली, एवढी एवढी थैली पाहिली त्याची, त्याच्यामध्ये साधारणतः एक लाख दोन लाख रुपये असतील, अगदी कहर पाचशेच्या नोटा असल्या तरी लाखापेक्षा जास्त नसणार असं नजरेने आपल्याला अंदाज येतो. आता निलेश राणे भाजपवाल्यांनी पैसे वाटले याच्याबद्दल तक्रार करतो. अरे काय आहे काय, राणे साहेबांचं अख्खं आयुष्य लोकांना पैसे वाटण्यात गेलं अनेक कारणाने. इलेक्शनला वाटणं हा तर भाग होताच त्यांच्याकडे, करोडो करोडो रुपये ते खर्च करायचे. नितेश करतो, निलेशला काय एकदम ॲलर्जी आली पैसे वाटायची, मला तर कळतच नाहीये. अख्खं राणे घराणं आहे. अरे मनोहर जोशींनी मला सांगितलेली गोष्ट अशी आहे की बाळासाहेबांना जाऊन नारायण राणेंनी असं सांगितलं की जे महिन्याला मनोहर जोशी देतात ते मी दिवसाला देईन, म्हणून माझं मुख्यमंत्रीपद तीन मिनिटात बाळासाहेबांनी उडवून टाकलं आणि एक चिठ्ठी पाठवली आणि काढून टाकलं. हे कोणी सांगितलं मला? त्या नारायण राणेंचा मुलगा काय नितेश निलेश, काय रे हे कसलं तू ते एवढीशा बंडलाचं घेऊन बोलला? अरे अशी बंडलं, अरे गोडाऊन्स आहेत आपल्या राण्यांकडे. आणि आणि ती त्या कोण होता ना दामाजी पंत, हा तो ते सगळ्यांना गोडाऊन मधले धान्य वाटायचा. तसं राणेसाहेबांनी आयुष्यभर कोकणात नाही, त्यांच्याकडे गेला आणि रिकाम्या हाती आला कोण माणूस आहे? महाराष्ट्रामध्ये दोन कर्ण झाले राजकारणात महाराष्ट्राच्या. कोण कोण झाले? एक तुझे बाबा निलेश, तुझे बाबा नारायण राणे. मी स्वतः पाहिलेलं आहे मराठीमध्ये हार्डली मला वाटतं एक पंधरा वीस पंचवीस टक्के पत्रकार राहिले असतील की ज्याला त्यांनी काही मदत नाही केली, माहिती आहे ना मला. त्यामुळे असं तुला पैशाची अशी ॲलर्जी हा विषय बदलतोय मी हे खरं आहे, पण काही गरज नाही ना. अरे नारायण राणे साहेबांनीच मला स्वतः एकदा किस्सा सांगितला होता की एका माणसाने त्यांना सांगितलं की सोनिया गांधींची अपॉइंटमेंट मिळवून देतो मला, आत्ता पंचवीस लाख द्या आणि नंतर प्रत्येक काँग्रेसमध्ये असतानाची, तू त्यावेळेला लहान होतास काय होतास माहिती मला. तर राणे साहेबांनी त्याला पंचवीस लाख रुपये दिले, तो जो गायब झाला, त्यांनी त्याला दिल्लीला एअरपोर्टला नारायण साहेब <laughs> बोलवलं, त्याचा फोनही लागेना, ते कार्ड खोटे निघालं सगळं. तेच मला म्हणाले की माझा विश्वासच उडाला पंचवीस आधी. पण राणे साहेबांसारखा माणूस इंदिरा गांधी सोनिया गांधीच्या भेटीकरता पंचवीस लाख रुपये देतो, तू काय पैशाचा घेऊन बसला भाजप वगैरे. आता सध्या काय बाजार चाललाय माहित नाही का? पाच हजार रुपये मताचा भाव सगळ्यांकडूनच चाललाय, उगाच कशाला. बरं जाऊ दे, तो विषय नाही, इकडे आपण संजयकडे येऊ, तो what ever it is. पण उद्धवला कोणी चालतायत ते बोलतायत, सगळ्याच पक्षाचे बोलायला लागले. पूर्वी आपला हा काँग्रेसचे विजय वडेट्टीवार ते नव्हते बोलत, ते पण बोलायला लागले. अरे बावनकुळे पण आता बोलायला लागले, त्यांच्या लक्षात आलं आता संजयमुळे पोकळी आहे, ते बोलायला लागले. रवींद्र चव्हाण नाही अजून बोलत आहे एवढं, मला वाटतं बावनकुळे त्यांना बोलू देत नाही का काय माहित नाही, पण बावनकुळे बोलायला लागले. एका संजय राऊतच्या जागी दहा डुप्लिकेट संजय राऊत उभे राहिले, पण ते काम चालवत आहेत, टी आर पी चाललाय. रोज कोणावर तरी आरोप, शेवटी लोकांना काय पाहिजे माहिती, टी आर पी म्हणजे काय? टी आर पी म्हणजे याचे काढा कपडे, त्याचे काढा कपडे, ना आगडं करा लोकांना. आम्हाला वस्त्रहरणाचा कार्यक्रम, मच्छिंद्रचा, आमच्या मच्छिंद्र माझ्या शेजारी राहायचा माहिती ना काही काळ, बरीच वर्ष मी आणि मच्छिंद्र कांबळे आम्ही शेजारी शेजारी राहत होतो चेंबूरला, काही काळ होतो मी तिथे. त्यावेळी आम्ही शे आणि एकदम कुटुंबिक दोस्ती होती. आता हा प्रसाद बिसाद सुद्धा सगळे त्यावेळी पोरं होती, माझ्या मुलाच्या बरोबरच खेळणारी मुलं होती. तर त्याचं एक वस्त्रहरण नाटक होतं तुफान. हे हल्ली चॅनलचं सगळ्या नाव बदलून तुम्ही वस्त्रहरण ठेवा, चॅनल वस्त्रहरण, मुंबई वस्त्रहरण, महाराष्ट्र वस्त्रहरण. आणि वस्त्रहरणामधला सगळ्यात मोठा दुःशासन कोण होता? तो संजय होता. पण आता दहा दुःशासन निर्माण झाले, ते आपापल्या परीने ज्याचं मिळेल त्याचं ज्याचं मिळेल त्याचं ओढायचं वस्त्र. नंतर पुढे कोर्टात काय व्हायचं ते बघू. नाही झालं म्हणून काय बिघडतं, लोक विसरून जातात. हेच आधी बोललेल्या प्रकरणातली किती प्रकरणं मार्गी लागली, अंजली दमानियाची कुठली प्रकरणं मार्गी लागली, कारण तिला प्रकरणं फक्त काढायचीच असतात, ती तडीला न्यायचीच नसतात. ती बोलते मी कोर्टात जाईन, इकडे जाईन, तिकडे, पुढे काय झालं दे ना इतिहास सगळा तुझा, what ever it is. तर संजयची गरज काय उरली नाही, ही त्याची शोकांतिका आहे असं मला वाटतं. बाकी तब्येतीबद्दल म्हणाल तर लेटेस्ट रिपोर्ट चांगले आहेत त्याचे. आणि आता काल बऱ्याच दिवसानंतर उद्धवला सद्बुद्धी झाली, जाऊन बघून आला. त्या दिवशी ज्या वेळेला संजय येणार आहे शिवतीर्थावर हे माहिती होतं, त्यावेळेला खरं म्हणजे उद्धवने तिथे येऊन त्याला भेट भेटायला पाहिजे होतं. पण उद्धव त्याच्या स्टाईलमध्ये असतो ना, ते गाड्या लागल्या पाहिजेत, पाच पंचवीस गाड्या मागे उभ्या राहिल्या पाहिजे, ते सगळं मुख्यमंत्र्याच्या तुलनेचा ताफा आला पाहिजे पोलिसांचा, मग तो निघणार, मग त्याचं लाईव्ह शूटिंग पाहिजे. त्या ह्याच्यामध्ये बिचारा आमचा संजय येऊन गेला. हे पण वाईटच आहे की शिवतीर्थावर तो बाळासाहेबांना भेटायला आला, तिथे उद्धव आळशीपणाने म्हणा किंवा निष्काळजीपणाने म्हणा भेटला नाही, हे पण त्याचं दुर्दैवच आहे नाही का. नशीब त्याची बोंबाबोंब झाली, त्यामुळे तो निदान घरी जाऊन भेटला, तरी एवढे दिवस लागले. त्याच्या आधी मी दोनदा त्याच्या दारावर जाऊन तो दिसत नसताना खालून मी हात करून आलो. आणि याला आपल्या एवढ्या रात्रंदिवस त्याचा माझा श्वास आहे, माझा प्राण आहे, माझा काय त्राण आहे, माझं तोंड आहे म्हणणाऱ्या याच्या याला एवढे दिवस लागले भेटायला. एवढं करूनही काय म्हणतात त्याला जाऊन ठीक आहे व्हा बरे वगैरे वगैरे काय ते जाऊ दे, तो विषय काय भेटीत घडला हा विषय आज नाही, कारण भेटल्याशिवाय मला संजयला बोलल्याशिवाय ते <laughs> परवानगी घेतली. पण संजयची तब्येत बरी आहे, पण मला असं वाटतं की संजयशिवाय चालू शकतं शिवसेनेचं, हा आत्मविश्वास उद्धवला आला, ही पण वाईट गोष्ट झाली. मीडियाचं चालू शकतं, ही मीडिया चाललं. संजयची एक फार मोठी काहीतरी एक अचिव्हमेंट होईल असं वाटत असताना या आजारामुळे एक गोष्ट एक्सपोज झाली की संजय वाचून ना महाराष्ट्राचा अर्थ, ना चॅनलचा अर्थ, ना उद्धवचा ना अर्थ, ना आदित्यचा अर्थ, ना शिवसेनेचा अर्थ, ना काँग्रेसचा अर्थ, ना शरद पवारांचा अर्थ, ना राष्ट्रवादीचा अर्थ, ना महाआघाडीचा अर्थ. ही संजयची शोकांतिका असं मला वाटतं आणि त्याच्याबद्दल खरंच मला वाईट वाटतं. धन्यवाद.